नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर स्वागत करते मी तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग दोन मिक्स असणार आहे, म्हणजे एक सायंकाळचं अर्धा असणार आहे आणि अर्धा सकाळचा असणार आहे. तर उद्या आम्हाला गावाला जायचं आहे. तर बाळासाठी ना मी तर तांदूळ भिजत घातले होते. खूप उशीर झाला होता, म्हणजे 5-6 वाजता भिजत घातले होते. तर ते काढून ठेवले आणि आज म्हणजे असं साधाच बेत होता, कारण गावी जायचे तर जास्त कुटाणा नको म्हटलं, जाऊ दे मस्त पुलाव करून ठेवूया, मसाले भात ज्याला म्हणतात ते. तर भात शिजवून घेतला होता आणि फोडणीला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता एवढं सगळं घेतलं होतं, बाकी काहीच नव्हतं. मस्तपैकी फोडणी दिली आणि त्यामध्ये शिजलेला जो भात होता तो मिक्स केला. त्यामध्ये मसाला पण टाकला होता, बिर्याणी मसाला, गरम मसाला. तर टेस्ट एवढी भारी झाली होती ना याची, खूपच छान. असं वाटत होतं की बाहेरूनच पुलाव मागवला. त्याच्यासोबत दही आणि दह्यासोबत छान लागतो, टोमॅटोसोबत पण छान लागतो. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. तर सगळं आवरल्याच्या नंतर, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग मी आवरायला घेतलं. गावाकडे जायचं होतं, तर मग कपड्याच्या घड्या करणं, बॅगा भरणं, बाळाचे कपडे घेणं हे सगळं चालूच होतं. माझे साड्या 2-3 साड्या घ्यायच्या होत्या आणि बाळाचे पण कपडे घ्यायचे होते. आता गावी जायचं म्हटलं की आपलं कमी आणि बाळाचं जास्त करायला लागतं. तर मग त्याचं पण आवरलं, हगीज वगैरे, डायपर जे जे ट्रॅव्हलमध्ये लागतात ते ते घेतलं. बॅग भरून झाली होती आणि रात्रीचं पण सगळं आवरलं होतं. किचन पुसून झालं आणि भांडे पण घासून झाले होते. उद्यासाठी जे जे लागते त्याची सगळी तयारी अगोदरच आदल्या रात्रीच झाली होती. आता मॉर्निंगमध्ये मी बनवली होती शेंगदाण्याची चटणी, जी की ट्रॅव्हलिंगमध्ये खायला खूप छान लागते. आणि फ्रीजमध्ये मटकी मुगं होते, त्याची अशी सातळ बनवली, म्हणजे खाता येईल असं. फक्त हळदच टाकली होती, हळद आणि कोथिंबीर. अजून पापडाची चटणी पण बनवायची होती. पापड भाजून घेतले आणि त्यामध्ये मस्त मिरची पावडर, मीठ, तेल घालून मस्त मिक्स करून घेतली आणि पापडाची चटणी तयार झाली होती. घरामध्ये बाळासाठी पाण्याच्या बॉटल आणल्याच होत्या, म्हटलं कशाला बाहेरून घ्यायच्या, मग घरातूनच आम्ही त्या पण घेतल्या. जसं की म्हटलं मी बाळासाठी इडली बनवायची होती, तर मग प्लेट स्वच्छ धुवून त्याला तेल लावून त्यामध्ये बॅटर ओतलं आणि अगोदरच पाणी प्रीहीट करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मी इडली ठेवून दिली. इडली ठेवली तोपर्यंत मी म्हटलं चहा पिऊन घेते. चहा केला आणि मस्त थोडा वेळ 5 मिनटासाठी बसले होते चहा पीत. चहा पिऊन झाल्याच्यानंतर बाळ उठला आणि त्याच्यासाठी मी शिरा बनवला होता. काजू बदाम आणि मस्तपैकी शिरा बनवून झाला होता आणि बाळाने आवडीने खाल्ला तो शिरा. शिरा झाला, सगळं झालं, इडली झाली होती, मस्त एका भांड्यामध्ये काढून घेतली. या इडलीसोबत खायला का मी सांबार किंवा चटणी बनवली नव्हती, कारण सकाळी एवढा वेळच नव्हता आणि नारळ जरी फोडला असता तरी एवढं वाया गेलं असतं, म्हणून मी बाहेरूनच विकत घ्यायचा विचार केला होता चटणी बाळासाठी. चपात्या झाल्या आणि बाळासाठी जे जे खेळणी होती ते पण बॅगमध्ये भरून घेतली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.